पहिला उपाय म्हणजे जीवनशैलीमध्ये बदल करणं. तर रात्रीच्या वेळी जे द्रव पदार्थ असतात ते कमी प्रमाणामध्ये घेणं, रात्री झोपायला जाण्यापूर्वी आधी लघवीला जाऊन येणं, लहान मुलांना देखील झोपण्याच्या आधी बाथरूमला जाऊन येण्याची सवय लावणं. बरेच जण रात्रीच्या वेळी चहा, कॉफी, अल्कोहोल यासारखे ड्रिंक करतात. तर साहजिकच प्रौढ व्यक्तीमध्ये ह्या समस्या जर असतील आणि तुम्ही जर चहा, कॉफी, अल्कोहोल जर कंझ्युम करत असतील,
हे सर्व जे पेय आहेत ते आपल्या किडनीला म्हणजे मूत्रपिंडाला उत्तेजित करतात आणि त्यामुळे लघवीचं प्रमाण हे वाढू शकतं.
आणि म्हणूनच प्रौढ व्यक्तींनी चहा, कॉफी, अल्कोहोल यासारखे जे पदार्थ असतात ते घेणं सहसा टाळावं. त्यानंतर लहान मुलं असो किंवा प्रौढ व्यक्ती असो, नेहमी शौचास जाणं गरजेचं आहे. आपलं जे ब्लॅडर आहे त्याच्या अवतीभोवतीचा परिसर सुद्धा व्यवस्थित असणं म्हणजे हेल्दी असणं गरजेचं असतं. ब्लॅडर म्हणजे मूत्राशयाच्याच मागे मलाशय सुद्धा असतं, त्यामुळे आपलं मलाशय सुद्धा क्लीन असणं, हेल्दी असणं गरजेचं आहे. म्हणून रोजच्या रोज शौचास होणं तेवढंच गरजेचं आहे. आयुर्वेदानुसार रोज रात्री लवकर झोपावं आणि सकाळी म्हणजे पहाटे लवकर उठावं, त्यामुळे शौचास व्यवस्थित होण्यास मदत होते. जर तुमच्या लहान मुलांना किंवा प्रौढ व्यक्तींना शौचास काही प्रॉब्लेम होत असेल, शौचास साफ होत नसेल किंवा कडक होत असेल, तर काही लहान मुलांना तर दोन दोन दिवस शौचास होत नाही. अशा वेळी सर्वात प्रथम त्यांचे मैद्याचे पदार्थ जसे की बिस्किट, पाव, ब्रेड असे पदार्थ बंद करणे गरजेचं आहे. पॅकेटचे फूड बंद करणं गरजेचं आहे. लहान मुलांना घरात बनवलेले हेल्दी जे फूड असतं त्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, सॅलड ह्या सर्वांचा समावेश करावा. रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यामध्ये एक चमचा तूप घालून तुम्ही देऊ शकता किंवा एक ग्लासभर दुधामध्ये तुम्ही गाईचं तूप टाकून ते पिऊ शकता, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर काळ्या मनुका ज्या असतात त्या रात्री पाण्यामध्ये भिजू घालाव्या, त्या सकाळी चावून खाव्यात आणि ते पाणी प्यावं, त्यामुळे सुद्धा पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर आपल्या लहान मुलांना रात्री दोन ते तीनच्या दरम्यान एक वेळा झोपेतून उठून लघवीला घेऊन जावं. आणि ही जी सवय आहे पॅरेंट्सने काही दिवस तरी अलार्म लावून का होत नाही आपल्या लहान मुलांना लावावी. त्यामुळे काय होतं की त्यांना आपलं ब्लॅडर फुल झालं आहे त्याचा सेन्स निर्माण होतो आणि त्यानंतर ते स्वतःहून रात्रीच्या वेळी जर लघवी आली तर ते उठून बाथरूममध्ये जातात. तर कमीत कमी हा प्रयोग तुम्ही पंधरा दिवस जर अलार्म लावून केला तर त्याचा नक्कीच फायदा होईल.